चला तर मंडळी, हॉटेलसारखी परफेक्ट क्रीमी पावभाजी घरी करायची आहे का? बऱ्याच वेळेला हॉटेलमध्ये गेलं की इतकी सुंदर स्ट्रक्चर असलेली पावभाजी खायला भेटते आणि तशी सेम टू सेम पावभाजी घरी काही होत नाही. परंतु आज मी तुम्हाला अशा प्रो टिप्स सांगणार आहे पावभाजी बनवण्याच्या, ज्यामुळे तुम्ही हॉटेलसारखी अगदी स्मूथ क्रीमी पावभाजी घरच्या घरी करू शकणार आहात. ही अशी पावभाजी जर तुम्ही सर्व केली ना तर कोणाला खरंच वाटणार नाही की ही पावभाजी तुम्ही घरी बनवली आहे. इतकी सेम टू सेम पावभाजी तयार होते. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्याआधी आपल्या शुभज्योत रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाहीत. चला रेसिपीला सुरुवात करूयात आणि कोणकोणतं साहित्य मी पावभाजी बनवण्यासाठी घेतले ते लगेच सांगते. इथे मी गाजर घेतले, आपलं साधं गावरान गाजर घेतले, त्याचबरोबर घेतले बीट. बीट आवर्जून घाला म्हणजे रंग छान येतो. बटाटे तीन बटाटे घेतले, त्याचबरोबर तीन लाल बुंद असे टोमॅटो, फ्लावर, कांदा आणि शिमला मिरची घेतले. आता सगळ्यात आधी हे सगळं साहित्य स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे सगळं साहित्य खिसून घेणार आहोत. हो, आपण कांदा, टोमॅटो, बीट, शिमला मिरची या सगळ्या गोष्टी, फ्लावर या सगळ्या गोष्टी आपण खिसून घेणार आहोत. या सगळ्या भाज्या किसल्यामुळे आपल्या पावभाजीचं हॉटेलसारखं स्ट्रक्चर आपल्याला करता येणार आहे. ही सगळ्यात महत्त्वाची टिप आहे या पावभाजीच्या रेसिपीमधली. आता सगळ्या भाज्या किसल्यामुळे शिजताना अगदी पटकन शिजतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेला आपण पावभाजी मॅशरने याला मॅश करतो ना, अगदी गाळ होऊन जातात. त्या ज्यावेळेस तुम्ही या भाज्या चिरून उकडायला ठेवता ना, त्यावेळेला त्या पावभाजी मॅशरने मॅश केला तरी अगदी त्याचा चोथा होतो आणि ते एकजीव होत नाहीत. परंतु किसल्यामुळे बऱ्यापैकी सालीचा भाग निघून गेलेला असतो किंवा आतला फक्त गाभाच आपल्याला यामधून भेटतो. शिमला मिरची छान किसून झाली. आता गाजरही याच पद्धतीने किसून घेऊयात. गाजर घातल्यामुळे ना छान असा गोडसरपणा जो आपल्या पावभाजीला हवा असतो, माइल्ड एकदम बॅलन्स होणारा, तो गाजरामुळे भेटतो. त्यामुळे गाजर पावभाजीमध्ये आवर्जून घाला. त्यानंतर खिस आपल्याला घ्यायचे बीट. बीटची सगळ्यात आधी साल काढून घ्यायची आणि त्यानंतर या एका बीटमधला अर्धा बीट मी किसून घेणार आहे. बीटामुळे आपल्या पावभाजीला अगदी हॉटेलसारखा रंग यायला मदत होते. बीटही अर्धा छान किसून घालते. तुमच्या लक्षात येत असेल, प्रत्येक भाजीचं साल बऱ्यापैकी निघून जाते, त्यामुळे पावभाजीचं स्ट्रक्चर चोथ्यासारखं होणार नाहीये, तर परफेक्ट क्रीमी होणार आहे. त्यामुळे या छोट्या छोट्या टिप्स नक्की लक्षात ठेवा, ज्यामुळे तुमची पावभाजी अगदी हॉटेलसारखी क्रीमी होणार आहे. टोमॅटो तुम्ही बघू शकता, आता टोमॅटो खिसताना ना असं बऱ्यापैकी साल निघून जाते आणि आतला गाभा फक्त आपल्याला भेटतोय. त्यानंतर फ्लावर स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याच्यामध्ये काही घाण किडे वगैरे असतील तर ते अगोदर साफ करून घ्यायचे आणि फ्लावरचे असे छोटे छोटे पीसेस करून खिसायला घ्यायचा. अख्खा फ्लावर घेतला तर ते व्यवस्थित खिसलं जाणार नाही, छोटे छोटे पीसेस घेतले ना तर अगदी व्यवस्थित असं फ्लावर आपल्याला खिसता येतो. आता या सगळ्या भाज्या खिसताना बटाटा आणि कांदा मी मात्र शेवटी ठेवलाय. बटाटा लगेच लाल पडतो, त्यामुळे आपल्याला लगेच तो पाण्यात टाकायचा आहे आणि कांदा जर तुम्ही सुरुवातीला खिसला तर मात्र तुमच्या डोळ्यांना धारा लागणार आहेत, त्यामुळे कांदा आवर्जून शेवटी खिसायचा, म्हणजे कांदा खिसला की लगेच आपल्याला हे बाजूला ठेवता येतं.
चला, फ्लावर इथे मी सगळ्यात छान किसून घेतलाय. आता मोठा कांदा घेतलाय. जर तुमचे छोटे कांदे असतील ना तर आवर्जून दोन कांदे घ्या, पण तुम्ही मोठा एकच कांदा घेतलाय. छानपैकी साल काढून घेतलाय आणि तो खिसून घेते. मोठा कांदा घे घ्यायचं कारण अजून एक सांगते, मोठा कांदा खिसायला व्यवस्थित येतो, छोटे कांदे असतील ना तर ते व्यवस्थित खिसता येणार येणार नाहीत, म्हणून मी आवर्जून मोठा कांदा घेतला होता. चला, सगळ्या गोष्टी खिसून झाल्यात. आता वेळ आहे आपल्या बटाट्याची. बटाट्याची साल काढायची आणि नंतर तो खिसायला घ्यायचा आणि लगेच पाण्यामध्ये घालायचा. आता या भाज्यांचं प्रमाण याच प्रमाणामध्ये घ्या, म्हणजे सगळ्या भाज्या आपण बऱ्यापैकी सेम क्वांटिटीमध्ये घेतोय, फक्त बीटच जे आहे ते आपण कमी घेतले, कारण पावभाजीचं स्ट्रक्चर आणि टेस्ट ही त्याच्या भाज्याच्या क्वांटिटीवरती डिपेंड आहे. जेवढ्या तुमच्या भाज्या एकसारख्या अशा क्वांटिटीच्या असतील ना तेवढी तुमची चव छान येणार आहे पावभाजीची. फक्त मी इथे गाजर आणि बीट हे कमी प्रमाणामध्ये घेतले, कारण खूप गोड पावभाजी नकोय. जेवढं तुमचं गाजर गोडसर असेल तेवढी तुमच्या पावभाजीला चव गोडसर होणार आहे. जर इथे आपण गाजर खूप जास्त घेतलं किंवा समप्रमाणात घ्यायला गेलो ना तर पावभाजीची टेस्ट गोडसर येईल, त्यामुळे थोडंसं कमी ठेवायचं. या छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्यामुळे पावभाजी तुमची परफेक्ट होते. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचं मेजरमेंट खूप महत्त्वाचं आहे. बटाटा खिसून झालाय. आता आलं लसूणची फ्रेश पेस्ट करून घ्यायची. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि सात ते आठ आल्याचे तुकडे घ्यायचे. मिक्सरला छान वाटून घ्यायचे. पाणी वगैरे काही घालायचं नाही, पाणी न वाटता वाटून घ्यायचे. आता घेऊयात फोडणी करायला. आता सगळ्यात आधी पॅन छानपैकी गरम करून घ्यायचा. पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं. साधारण मी सहा चमचे तेल घालून घेतले. आता इथे मी बटर घालत नाहीये, कारण बटरची आपण वेगळी फोडणी छान करणार आहोत शेवटी, त्यामुळे मी तेलामध्येच ही फोडणी देते. तेलामध्ये छानपैकी जिऱ्याची खमंग फोडणी द्यायची आणि त्यावरती हे आलं लसूण पेस्टचं वाटण घालायचं. कमीत कमी हे चार चमचे वाटण आहे. आवर्जून आलं लसूण पेस्टचं वाटण जास्त क्वांटिटीमध्ये घाला, कारण त्याचं खूप छान फ्लेवर आपल्या पावभाजीला भेटतो. त्यानंतर पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट आणि दोन ते तीन चमचे पावभाजी मसाला घालायचा आहे. आता पावभाजीची तुमची क्वांटिटी जशी आहे, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार तुमचं तिखटाचं प्रमाण ठरणार आहे. चला, मसाले छानपैकी आलं लसणामध्ये परतले गेले. आता ह्या सगळ्या किसलेल्या भाज्या एकाच वेळेस घालून घ्यायच्या. पावभाजीमध्ये तुम्ही ज्यावेळेला मसाले घालता त्यावेळेला लाल तिखटापेक्षा पावभाजी मसाल्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा, कारण त्यामुळे आपल्या पावभाजीला मसाल्याचा छान फ्लेवर भेटतो. त्यामुळे नेहमी पावभाजी बनवत असताना लाल तिखटापेक्षा पावभाजी मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं. तुम्हाला आवडेल त्या कंपनीचा तुम्ही पावभाजी मसाला घेऊ शकता. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे किसलेला बटाटा. बटाटा छान हाताने पिळून घ्यायचा पाण्यातून आणि त्यानंतर या भाज्यांबरोबर घालून घ्यायचा. आता भाज्या मसाल्यामध्ये छानपैकी परतवून घ्यायच्या. या स्टेजला पाणी घालायची घाई करायची नाही. जेवढ्या तुमच्या भाज्या छान मसाल्यामध्ये परतल्या जातील तेवढ्या तुमच्या पावभाजीचा पावभाजीची टेस्ट छान येणार आहे. त्यामुळे मसाले छानपैकी या भाज्यांमध्ये परतले गेले पाहिजेत. मॉइश्चर छानपैकी याला यायला लागलं की भाज्या शिजायला सुद्धा या स्टेजला सुरुवात होते. मीठ आपण अजून यामध्ये घातलेलं नाहीये. भाज्या छानपैकी मिक्स झाल्यात, परतले गेल्यात. आता या स्टेजला घालून घ्यायचे आहेत वाटाणे. वाटाणे आपण किसून घेऊ शकत नाही, त्यामुळे ते असेच मी घातलेत. त्यामुळे पावभाजीमध्ये वाटाण्याची क्वांटिटी सुद्धा थोडीशी कमी ठेवायची, कारण ते क्रीमी स्ट्रक्चर आपल्याला हवं आहे. आता या स्टेजला घालायचे मीठ.
चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. ते मी साधारण दीड चमचा मीठ घातले. मीठ घातल्यानंतर परत भाज्या छान परतून घ्यायच्या. गॅस आवर्जून लो ठेवायचा आहे, नाहीतर पॅनला भाज्या मसाले लागू शकतात. भाज्या छान परतल्या गेल्यात, किमान सात ते आठ मिनिटं भाज्या छान परतल्या गेल्या की यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आवर्जून गरम पाणीच घाला, गार पाणी घालू नका. गरम पाणी घातल्यामुळे भाज्या लवकर शिजायला मदत होते. आता झाकण ठेवून मी कमीत कमी वीस मिनिटं या भाज्या शिजवून घेणार आहे. एक दहा मिनिटानंतर मी झाकण काढून भाज्या फक्त खालीवरती करून घेतल्यात, मिक्स करून घेतल्यात आणि परत झाकून ठेवून मी एक दहा ते बारा मिनिटं याला शिजवून घेतल्यात. असे पूर्ण मी वीस ते बावीस मिनिटं ही पावभाजी शिजवून घेतली. आता तुम्हाला वाटेल आपल्या किसलेल्या भाज्या होत्या तरी एवढा वेळ का शिजवलं, कारण जेवढं तुम्ही चांगलं शिजवून घेणार आहात ना तेवढ्या ह्या भाज्या चांगल्यापणे स्मॅश होणार आहेत. किसलेल्या भाज्या आहेत तरी मी या वीस ते बावीस मिनिटं शिजवून घेतल्यात. तुम्हाला हवा असेल ना तुम्ही ही सगळी प्रोसेस सेम कुकरला करू शकता आणि कुकरच्या तीन ते चार शिट्ट्यांमध्ये एवढी गाढ आपली पावभाजी शिजते. आता शिजल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची स्टेप, पावभाजी मॅशरनी किंवा कोणत्याही रवीनी ही पावभाजी छान घोटून घ्यायची. कमीत कमी आठ ते दहा मिनिटं छान घोटत राहायचं. जोपर्यंत एवढं क्रीमी स्ट्रक्चर आपल्याला भेटत नाही ना तोपर्यंत घोटून घ्या. भाज्या किसलेल्या असल्यामुळे ना छान ते शिजले गेल्यात आणि अगदी सहजपणे ह्या घोटल्या जातात. सुंदर असे तुम्ही स्ट्रक्चर बघू शकताय, किती क्रीमी असं स्ट्रक्चर आपल्या पावभाजीला आले. आता या स्टेजला झाकण ठेवून परत एकदा एक दोन मिनिटं मी याला छान उकळी काढून घेते. पावभाजी आपली छानपैकी दाटसर आहे, कन्सिस्टन्सी यापेक्षा घट्टही नको आणि यापेक्षा पातळही नको, परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आपल्या पावभाजी झाली. आता वरून छान बटरचा तडका द्यायचा आहे. चार चमचे बटर घ्यायचं, यामध्ये पाव चमचा लाल तिखट आणि अर्धा ते पाऊण चमचा पावभाजी मसाला घालायचा आणि अतिशय खमंग असा हा बटरचा तडका आपण वरून देणार आहोत. फोडणीमध्ये आपण बटर घातलं नव्हतं, कारण वरून दिलेला हा बटरचा तडका सगळ्या बटरची कसर भरून काढतो आणि चव अफलातून अशी देतो. त्यामुळे तेलात बटर घालायची काही गरज नाही. हवा असेल तर तुम्ही तेलातही घालू शकता, पण वरून असा बटरचा तडका आवर्जून द्या. अतिशय सुपर टेस्टी अशी आपली पावभाजी तयार झाली. बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकं सुंदर असं स्ट्रक्चर याला आले. ही पावभाजी खाऊन कोणीही म्हणणार नाही की ही पावभाजी घरी बनवली. अगदी हॉटेल सारखी पावभाजी आपली घरच्या घरी या छोट्या छोट्या प्रो टिप्सनी तयार होते. या सुंदर पावभाजीसाठी पाव देखील तेवढा स्पेशल हवा ना, त्यासाठी पाव सगळ्यात आधी मी चिरून घेते. तव्यावरती बटर गरम करायला टाकले. बटर छानपैकी गरम झालं की यामध्ये चिमूटभर लाल तिखट आणि चिमूटभर पावभाजी मसाला घालून घ्यायचा. त्यामध्ये घालायची ही आपली तयार झालेली भाजी. भाजी अगदी थोड्या प्रमाणामध्ये घालायची, कमीत कमी तीन चमचे मी इथे पावभाजी घालून घेतली. बटरच्या तडक्यामध्ये हे मसाले आणि पावभाजी छान मिक्स झाली की त्यावरती हे पाव ठेवून घ्यायचे आणि दोन्ही बाजूने छान असे परतवून आणि भाजून घ्यायचे. यामुळे अगदी चमचमीत असा मसाला पाव आपला तयार होतो. लो फ्लेमवरती दोन्ही बाजूनी पाव छानपैकी शेकला गेलाय, भाजला गेलाय.
आता पाव आपण काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती सुंदर मसाला आपल्या पावला कोट झालाय. अतिशय भन्नाट अशी टेस्ट या पावमुळे येणार आहे. चला आता लगेच सर्विंग करून घेऊयात. चमचमीत असा हा मसाला पाव, त्याचबरोबर कांदा, कोथिंबीर, लिंबू आणि ही hotel style perfect creamy pav bhaji. त्यावरून जो आपण तडका बनवला होता त्यातलं मी चमचाभर तडका बाजूला ठेवला होता सर्विंगसाठी, तो वरून घालून घेते आणि बटरचा तुकडा. अशी पावभाजी सर्व केल्यावर कोण म्हणेल की ही पावभाजी घरी बनवली आहे. अगदी हॉटेल स्टाईल परफेक्ट अशी क्रीमी पावभाजी आपली इथे तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा ही पावभाजी तुमच्या घरी नक्की ट्राय करा. कशी वाटली आजची ही रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर रेसिपी जर आवडली असेल ना तर लगेच लाईक करा, म्हणजे त्या लाईकवरून मला समजतं माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत आहेत ते, आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुमच्यासमोर आणण्यासाठी प्रोत्साहनही मिळतं. चला पुन्हा भेटूया अशा सुपर टेस्टी रेसिपीसोबत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणाऱ्या भन्नाट अशा नवनवीन रेसिपी तुमच्यापासून मिस होणार नाहीत. भेटूया पुन्हा एकदा अशाच चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.